नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र दाखल करीत असताना किंवा तो अर्ज सादर करण्यापूर्वी तुम्हाला या ज्या बेसिक गोष्टी आहेत या माहिती असणं गरजेचं आहे. कारण आपण अर्ज करण्यापूर्वी कोणत्याही गोष्टीची कल्पना न घेता सरळ अर्ज दाखल करतो आणि अर्जामध्ये ज्या चुका आपण करतो त्या चुका जर तुम्हाला परत होऊ द्यायच्या नसतील तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला त्या स्वरूपामध्ये मदतनीस आणि महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की तुमच्या जमिनी जर प्रकल्पामध्ये गेले असतील तर तुम्हाला नोकरीमध्ये आरक्षण हे 3 ते 4% मिळत असतं. त्याच्यामध्ये वर्ग क आणि वर्ग ड ची नोकरी देखील तुम्हाला ही मिळत असते. त्यामध्ये त्या स्वरूपामध्ये तुम्हाला प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे दिलं जातं. परंतु प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यासाठी तुम्ही प्रकल्पग्रस्त व्यक्ती आहेत का हे सिद्ध करण्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही अर्ज सादर करतेवेळी तुमच्यावर असते. परंतु काय झालं, 29 जानेवारी 2025 मध्ये जो काही शासन निर्णय आला त्या शासन निर्णयामध्ये बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट आहेत आणि काही गोष्टी या अस्पष्ट आहेत. तर आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी एक प्रश्न आपल्याला कमेंटच्या स्वरूपामध्ये असं विचारला होता की साहेब, तुम्ही प्रकल्पग्रस्ताची माहिती देत असताना त्या GR मध्ये जो क्लॉज क्रमांक 5 आहे त्या क्लॉज क्रमांक 5 मध्ये महाराष्ट्र पुनर्वसन अधिनियम 1999 कलम 11 आणि 13 या संदर्भातल्या कायदेशीर तरतूद देखील तुम्ही स्पष्ट करायला हव्यात. या स्वरूपात आपण ज्या वेळेस तो GR आलेला होता त्याचवेळी आपण या संपूर्ण गोष्टी या आपल्या जे प्रकल्पग्रस्त मित्र आहेत, बांधव आहेत यांना व्यवस्थित समजेल अशा भाषामध्ये ऑलरेडी व्हिडिओ आपण युट्यूबवर अपलोड केलेला आहे. परंतु पुन्हा पुन्हा त्या स्वरूपाच्या कमेंट्स येत आहेत आणि तो अर्ज म्हणजे तो शासन निर्णय आल्यापासून म्हणजे 29 जानेवारी 2025 रोजी जो काही शासन निर्णय आला त्या दिवसापासून बऱ्याच लोकांचे अशा कमेंट्स आहेत आणि असे फोन कॉल्स येत आहेत की आम्हाला प्रमाणपत्र हे नाकारण्यात येत आहे. ते नाकारण्यात का येत आहे, तर त्याचा जे काही महत्त्वाचं कारण आहे तर ते आपण समजून न घेता डायरेक्ट अर्ज दाखल करीत आहात. तुम्हाला माझी विनंती अशी आहे की 29 जानेवारी 2025चा जो काही GR आहे तो तुमच्याकडे जर उपलब्ध असेल तर तो तुम्ही व्यवस्थित वाचा आणि जर उपलब्ध नसेल तर तो तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट रिझोल्युशन या ऑनलाईन वेब पोर्टलवर त्याची लिंक असेल किंवा तो तुम्हाला मिळून जाईल. त्या तारखेचे जर तुम्ही दिनांक टाकला 29 जानेवारी 2025 रोजी, तर त्या दिवशी तुम्हाला तो GR हा मिळू शकतो. आपण काय करतो आहोत की अर्ज दाखल करण्यापूर्वी ज्या बेसिक गोष्टी आहेत, जो 2010चा GR होता तो जरी रद्द केला असला त्यामुळे सर्वच लोकांना प्रमाणपत्र हे दिलं जाईल असा त्याचा अर्थ नाहीये. त्यामुळे तुम्हाला या बेसिक गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे की जो प्रकल्प बाधित पुनर्वसन अधिनियम 1999 हा कायदा कोणाला लागू होतो, तर हा कायदा ज्यांच्या जमिनी या पाटबंधारे कालवे अशा जमिनी जर त्यामध्ये गेल्या असतील, आणि दुसरी महत्वाची अट म्हणजे अशी की ती त्या GR मध्ये देखील सांगितलेली आहे, पण ती आपण लक्षात न घेता आपलंच मनाची काहीतरी वेगळी समज करून घेतो आणि आम्हाला नाकारण्यात आलं, आमच्यावर अन्याय होतो आहे अशी भावना आपण व्यक्त करतात. पण तसं नाहीये मित्रांनो. तुम्हाला जर तो नियम लागू होत करायचा असेल तर त्यासाठी तुमच्याकडे GR मध्ये ज्या काही अटी दिलेल्या आहेत त्या अटी या तुम्हाला बघणं गरजेचं आहे. 29 जानेवारी 2025 रोजी जो काही GR आलेला आहे तो GR हा कायदेशीर तरतुदींना सुसंगत आहे, विसंगत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस कुठलाही शासन निर्णय आणि कुठलाही GR हा कायद्यातील तरतुदींना विसंगत असतो, अशाच परिस्थितीमध्ये आपण त्या GR ला न्यायालयामध्ये म्हणजे मुंबई उच्च न्यायालय, हायकोर्ट रिट पिटिशनच्या माध्यमातून आव्हान करू शकतो किंवा चॅलेंज करू शकतो. परंतु हा जो 29 जानेवारी 2025चा GR आहे, हा GR 1999चा जो कायदा आहे त्या कायद्यातील तरतुदींशी सुसंगत आहे. म्हणजे त्या कायद्यातील तरतुदींमध्ये जे काही अटी दिलेल्या आहेत त्या अटींचं जर तुम्ही पालन करत असाल तर तुम्हाला ते प्रमाणपत्र देण्यासाठी बांधील आहेत असं म्हटलं आहे. आता यामध्ये या कायद्यामध्ये काय म्हटलं, प्रकल्प बाधित व्यक्तीची व्याख्या ही कलम 2 मध्ये करण्यात आली. याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की जर तुमची जमीन ही पाटबंधारे कालवे किंवा डावा कालवा उजवा कालवा यामध्ये गेले असतील, परंतु ते करत असताना त्यांनी दोन महत्वाची अटी अशी सांगितल्या की जे परिमंडळ आहे, परिमंडळ म्हणजे काय की बाधित परिमंडळ म्हणजे काय की त्या प्रकल्पामुळे बाधित झालेल्या परिमंडलाचे क्षेत्र म्हणून 13(1) अन्वये घोषित केलेले क्षेत्र. म्हणजे तुमच्याकडे जर 13(1) ची नोटीस ही दिली असेल संबंधित पुनर्वसन अधिकारी यांनी जर तुम्हाला 13(1) ची नोटीस दिली असेल तर तुम्ही बाधित परिमंडळामध्ये मोडतात किंवा बाधित परिमंडळामध्ये तुमचा समावेश होतो, तुमचा म्हणजे तुमच्या जमिनीचा समावेश होतो असा त्याचा अर्थ आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी अशी सांगितली की त्याचं जे क्षेत्र आहे, क्षेत्रफळ आहे ते 50 हेक्टरपेक्षा जास्त पाहिजे. आणि दुसरं त्यांनी असं सांगितलं की 200 हेक्टरपेक्षा जो विभाग आहे परिमंडळाचा तो कमी असायला नको. या दोन महत्त्वाच्या अटी जर तुमच्या याच्यात होत असतील पूर्ण तरच तुम्ही प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रासाठी पात्र असतात. आता यामध्ये प्रकल्प बाधितची व्याख्या देताना त्यांनी शेतमजुराला देखील प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात यावं असं म्हटलं त्या कायद्यामध्ये. कुळ कायद्यानुसार एखाद्या व्यक्तीच्या ताब्यात जर ती जमीन कुळ म्हणून त्या दिवशी असेल, म्हणजे ज्या दिवशी ती जमीन संपादित करण्यात आली त्या दिवशी जर एखाद्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये ती जमीन कुळ कायद्यानुसार असेल तर त्या व्यक्तीला देखील प्रमाणपत्र देण्याची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली. त्या GR मध्ये त्यांनी काय म्हटलं, कलम 2(2) अ, त्याच्यानंतर 2(2) क, त्याच्यानंतर 2(2) क 1, 2, 3. आता हे जे त्यांनी सांगितलेलं आहे ते GR मध्ये, तर ते कायद्यामध्ये पण दिलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की त्याचा आपण पुढे सविस्तर असा व्हिडिओमध्ये ती माहिती घेणार आहोत किंवा मी ते आता प्रकाशित करण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो की या ज्या अटी असतील या अटी जर तुम्ही म्हणजे 29 जानेवारी 2025चा जो GR आहे त्याच्यातील क्लॉज क्रमांक 5, मुद्दा क्रमांक 5 मध्ये जो काही मथळा त्यांनी दिलेला आहे तो फक्त 5 ओळींचा आहे, पण त्याच्यामध्ये संपूर्ण कायद्याचं सार हे सामावलेलं आहे. आणि तरी देखील आपल्याला वाटत असेल की आमच्यावर अन्याय होतो आहे किंवा आम्हाला प्रमाणपत्र देण्यासाठी तारांबळ होते, आमची फसवणूक केली जाते, आमची पिळवणूक केली जाते, तर असं तुमचं म्हणणं चुकीचं आहे. कारण कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसारच हा GR हा करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मनामध्ये जो काही गैरसमज झाला असेल तो काढून टाका. आणि 11 आणि 13 काय म्हणतं, 11-13 असं म्हणतं की 11 मध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या जमिनी या संपादन करावयाच्या असतील तर त्याची एक यादी तयार करावी आणि ती महसूल आयुक्त विभाग तर यांनी ती प्रकाशित करावी किंवा ती विधी निर्दिष्ट करावी. आणि 13 मध्ये काय म्हटलं की जे लोक बाधित झाले असतील तर त्यांच्या नावाचा भूसंपादन आवार तयार करून त्यांची नावे वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित करून त्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी संधी द्यावी. म्हणजे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी केल्या आहेत त्यांनी की जर तुम्हाला जमिनीचा मोबदला हवा असेल तर जमिनीचा मोबदला मिळेल, जमिनीचा मोबदला हवा नसेल तर त्याच्या मोबदल्या तुमच्या जमिनीच्या मोबदल्यात तुम्हाला दुसरी पर्यायी जमीन उपलब्ध करून देण्यात येईल.
किंवा तुमची जर मोबदला घेण्याची इच्छा नसेल तरी देखील शासनाने या कायद्यानुसार त्या जमिनीच्या 75% मोबदला हा त्या व्यक्तीला दिला जाईल, अशा तरतुदी करण्यात आल्या. परंतु आपला जो काही विषय आहे तो आहे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्यासंदर्भातला. आणि प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र तुम्हाला का मिळत नाही त्याचं कारण जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला ही फसवणूक होत आहे, आमची फसवणूक केली जाते आहे, किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती बरेच असे लोक असतात की ते त्यांच्या मनाने कमेंट्स करतात आणि आमच्याशी संपर्क साधा, आपण एक ग्रुप तयार करूया, अमुक करूया, ढमुक करूया. त्याच्यात जे काही कमेंट्स येतात त्या कमेंट्सशी माझा काही संबंध नाही आहे. मी जे व्हिडिओमध्ये माहिती दिलेली असते त्याच्याशीच माझी जबाबदारी आहे आणि त्याबद्दलच मी तुमचा बांधील असेल. त्यामध्ये जर काही चुकीचं निघाले ती जबाबदारी माझी असेल, परंतु कमेंटच्या रूपात कोणी तुम्हाला काही सांगत असेल, कोणी काही भुलवत असेल तर त्याची जबाबदारी ही माझी नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रमाणपत्र जर तुम्हाला मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तो GR हा माहीत करून घेणं गरजेचं आहे. तुमच्याकडे काय काय पुरावे आहेत प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्यासाठी? तुमच्याकडे सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे 13(2) ची नोटीस, 13(1) ची नोटीस आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे भूसंपादनाचा अहवाल. तिसरं म्हणजे काय की तुमच्या उतार्यावरती जर त्याची नोंद असेल तर त्याचा फेरफार आणि त्या उतार्यावरती जर इतर लोकांची नावं असतील तर त्या लोकांची संमती. फक्त एवढ्याच कागदपत्रांची आवश्यकता ही तुम्हाला व्यवस्थितरित्या त्या ॲप्लिकेशन सोबत जोडायची असते. इतर कोणत्याही गोष्टीची गरज त्यामध्ये भासत नाही. म्हणजे मी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत ह्या जर तुमच्याकडे नसतील तर तुमचं प्रमाणपत्र हे नाकारलं जाऊ शकतं, तुमचा अर्ज हा रद्द केला जाऊ शकतो. पण हे असताना देखील जर तुमचं प्रकरण नाकारलं गेलं असेल तर त्यासाठी तुमच्याकडे उच्च न्यायालय हे नेहमी उघडं असेल, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन दाद मागू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओचा तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल अशी आशा बाळगतो आणि आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी जी काही कमेंट्स केली होती त्यांचं देखील समाधान झालं असेल अशी देखील आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.